ऑपरेशन प्रहार अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेकडून अवैध देशी विदेशी दारू 85,360 रुपयाचा साठा जप्त. मान्य श्री अर्चित चांडक, पोलीस अधीक्षक अकोला यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबविण्यात येत आहे. दिनांक 12/7/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गुप्त बातमीवरून श्री शंकर शेळके, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी निर्देश दिलेल्या वरून खाजगी वाहनाने पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला हद्दीमध्ये गुरुद्वाराचे समोर रेड केली असता आरोपी नामे नरेश श्रीकृष्ण तेलगोटे, वय 24 वर्ष, राहणार मच्छी मार्केट, अकोटफाईल, अकोला यांच्या ताब्यातून नमूद घटनास्थळावरून परती 150 180 mlचे 192 सीलबंद क्वार्टर्स, किंमत अंदाजन 15,360 रुपये व एक पांढऱ्या रंगाची होंडा कंपनीची ॲक्टिवा मौसा क्रमांक MH 30 BJ 0215, किंमत अंदाजी 70,000 रुपये असा एकूण 85,360 रुपयाचा मुद्देमाल पंचाच्या समक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध कलम 65E Maharashtra दारूबंदी कायद्या अन्वयाने पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोला येथे गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे साहेब, पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई PSI Pathan Saheb, head constable Umesh Pray, head constable Shaikh Hasan, police constable Shrikant Patond, police constable Abhishek Pathak, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी केली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.